हॅलो नमस्ते सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर सकाळी देवपूजा वगैरे आटपल्यानंतर मी परी शाळेत सोडायसाठी निघाले होते आणि तसंच परीच्या पप्पांनाही डबा द्यायचा होता. आणि तिकडनं आल्यानंतर जरा बसले होते आणि केस माझे ओलेच होते. तर आता म्हणलं केस वगैरे सगळं वरती बांधले आणि लगेच कामाला सुरुवात केली. आणि केसही विंचरायचे होते मला, पण म्हटलं दुपारी जरा किचन वटा वगैरे सगळं आवरला आणि मग कामाला सुरुवात, मशीन वगैरे लावून घेतली आणि लगेच जी किचन वट्टी किचन वटावरती भांडी वगैरे होती तर ती आवरून घेतली, का तर बरीचशी कामं होती आज. आज मला फ्रीज पण साफसफाई करायचा होता आणि एक भाज्या आणल्या होत्या तर त्या लावायच्या. तर फ्रीजमधलं सगळं साहित्य मी किचन वाट्यावर काढून घेतलं होतं आणि सगळी भांडी घासून झाल्यानंतर वर लावून घेतली. आणि महिन्याची महिना अखेर झाली आणि परत बाजार वगैरे आणून ठेवला आपण की आपल्याला ते एक काम लागतं. तर आता मी तुम्हाला फ्रीज दाखवते की मी म्हणजे आता सगळं फ्रीजमधले काढलेले आहे, सगळं स्वच्छ करून घेतलं, डबे स्वच्छ करून घेतले, भा डबे वगैरे घासून घेतले आणि त्यानंतर लगेच पीठ वगैरे भरून घेतलं. आणि त्यानंतर कपडे पण वाळत घातली. एका एक काम करत मग माझी दुसरी कामं चालू होती. आणि सगळं झाल्यानंतर किचन वाटा सगळं आवरलं आणि मग फ्रीजमध्ये सगळं साहित्य ठेवलं. तर त्या आलं लसूण पेस्ट आहे आणि सी विटॅमिनच्या गोळ्या, लिंबू आहे आणि एक बाकीचं पाणीपुरीचे मसाले वगैरे आहे आणि चायनीजचा मसाला आहे आणि बिर्याणी मसाला असं सगळं आहे. आणि ह्याच्या ह्या पिशव्यांमध्ये मी भाज्या अशा भरून ठेवलेल्या आहेत. आणि एक जास्त दिवसाच्या नाही भरायच्या, एक सहा सात दिवसाच्या भाज्या मी भरून ठेवते. आणि त्यानंतर मग आता काल बाजार आणण्यासाठी गेले होते, त्यात भाज्या वगैरे सगळ्या लावून घेतल्या. तर ही मी शाई साठवून ठेवते, तर शाई साठलेली आहे. आता आठवड्याभराची शाई ठेवते मी, एक कुकरचा डबा भरून असते. आणि आता हे मी प्लास्टिकचा कागदही लावला आहे, त्यामुळे आपला डबा जास्त चिकटून राहत नाही, खाली पटकन निघतो. आणि एक झाकण ठेवले मी, त्यामुळे मग डबा लगेच लवकरात लवकर निघतो आपल्याला ज्यावेळेस पाहिजे तितक्या वेळेस. आणि एक दूध पिशवी आणि त्या साईडला बटर ठेवलेलं आहे मी. आणि जे आपले नानकेटचे जे डबे असतात त्यामध्ये मी हे ड मसाले आहेत आणि एका खालच्या डब्यामध्ये कोथिंबीर आणि कढीपत्ता त्यात ठेवलेला आहे. आणि बाकीच्यात मग असे वल्ले आपले ज्यात शेंगा सोलल्या होत्या वाटाण्याच्या त्या ठेवलेल्या आहेत. परत आलं ठेवलेलं आहे एका डब्यामध्ये, मटकी आणि एक बरंच असं साहित्य मी ठेवत असते. आणि वरच्या यात मिरच्या आहेत, मटकी आणि हिरव्या मिरच्या आणि लाल मिरच्या दोन्ही मिक्स झाल्या, ज्या साईडला ठेवल्यात त्या लाल मिरच्या त्या साईडला ठेवल्या मी आता. आणि त्यानंतर वाटाणे ठेवले होते, वाटाणे निवडून ठेवले म्हणजे आपल्याला कधी पण खायच्या कामाला. आणि ह्यामध्ये एक पावशेर आलं आणून ठेवलं होतं मी, का तर सारखं सारखं आणण्यापेक्षा एकदा पावशेर मिरच्या पावशेर आलं आणून ठेवलं तर बराच दिवस जातं. आणि टोमॅटो जास्त पिकलेले होते त्यामुळे मी एका जागेवरती साईडला ठेवले होते. आणि पालेभाजी आहे, गाजर आहेत पिशवीमध्ये ठेवलेत. आणि मग ह्याच्यात सगळ्या फळभाज्या आहेत, ते मोठ्या मोठ्या भाज्या होत्या त्या मी खालच्या ह्याच्यात ठेवल्या होत्या. आणि जास्त करून जास्तही भाज्या आणून ठेवत नाही मी. कोबी छान होते त्यामुळे मी कोबी दोन घेऊन ठेवले होते आणि फ्लावर घेतला होता.
तर आणि मुळा वगैरे आता छान असतं, ह्या सीझनमधल्या भाज्या खरंच खूप छान असतात. आणि परी शाळेत आल्यानंतर त्याचा चालला होता नाश्ता, तर मी ह्यांच्यासाठी चहा केला होता. आणि आता मला करायचं होतं जवसाची चटणी. तर मी आता जवसाची चटणी करायसाठी घेतली होती. संध्याकाळचा टायमिंग होता, स्वयंपाकाच्या अगोदरच मी म्हणलं जवसाची चटणी करून घ्यायची का, तर बऱ्याच दिवस झालं करील करील म्हणते, पण ह्या कामाच्या ह्याच्याने ना राहूनच जाते. तर परीच्या पप्पांना चहा वगैरे द्या द्यावा म्हणून मी चहा घेतला करून, त्यांना चहा दिला आणि त्यानंतर मी जवसाची चटणी करायला घेतली. तर जवळ जवस आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर भाजून घ्यायचे आहेत आणि भाजून झाल्यानंतर जरा थोडंसं कोमट होऊन द्यायचे आहेत. कोमट म्हणजे अगदी थंड जरी झालं तरी चालतं, पण मी असे थोडेसे थंड होऊन दिले. आणि त्यानंतर लसूण आणि लाल मिरची जी आहे ती आपल्याला भाजून घ्यायची. लसूण पण भाजून घ्यायचं, पण तेल नाही टाकायचं, नुसतंच हलकंसं भाजून घ्यायचं आणि मीठ वगैरे घालून अशी मस्त पावडर करून ठेवायची. फाईन पावडर केली, हवाबंद डब्यात आपल्याला भरून ठेवायचे आणि ही चटणी महिनाभर टिकू शकते. तर तुम्हाला ही चटणी कशी वाटते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि नक्की ट्राय करून पहा. तर आजचा ब्लॉग कसा वाटतो तोही नक्की सांगायला विसरू नका. ज्या ताई दादा कमेंट करतात त्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तर आजचा ब्लॉगही कसा झाला तो कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.